एक प्रश्न एक गुण. दहा बगळे दहा मिनिटात दहा मासे खातात तर वीस बगळे वीस मासे किती मिनिटात खातील? बघा मित्रांनो, प्रश्न जो आहे तो दिसायला खूप सोपा आहे, पण बरेच विद्यार्थी चूक करतात. तुम्हाला विश्वास होत नसेल तर व्हिडिओला पॉज पॉज करा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि मनात एक उत्तर गृहीत धरा की जसं option A B C D मधलं काय असेल. जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर समजून जा की तुम्हाला गणित बऱ्यापैकी चांगल चांगल्या पद्धतीत येते. जर येत नसेल तर तुम्हाला गणितावर खूप जास्त मेहनत घेण्याची गरज आहे. ठीक आहे, सेम प्रश्न याच प्रकारावर उद्या परत दहा वाजता अपलोड होईल. ठीक आहे, दिसायला सेम वाटेल, तुम्हाला वाटेल की चुकून माझ्याने रिपीट झालेला आहे प्रश्न, सेम व्हिडिओ अपलोड केलाय, पण प्रश्न वेगळा राहील तो उद्याचा. ठीक आहे, तर पहिले हा बघूया आणि उद्याचा प्लीज सॉल्व्ह करून बघाल जो अपलोड होईल तो. बघा इथे काय दिलेलं आहे मित्रांनो, दहा बगळे. ठीक आहे, लक्षात घ्या, मी इथे लिहितो बगळे. ठीक आहे, त्यानंतर किती मिनिटं दिलेले आहे मित्रांनो, इथे दहा मिनिट दिलेले आहे. सॉरी, इथे मिनिट लिहायला पाहिजे फक्त. ठीक आहे, इथे मिनिट म्हणजे वेळ. ठीक आहे, आणि काय दिलेले इथे दहा मासे म्हणजे मासे. ठीक आहे, बघा बगळे, त्यांना लागणारा वेळ आणि मासे दिलेले आहे. ठीक आहे, तर आता काय म्हटलेलं इथे, हे मांडून घेऊया, बगळे, मिनिट आणि मासे याच्या खाली लिहून घेऊ. किती, दहा बगळे, वेळ किती दिलेला आहे मित्रांनो, मिनिटाच्या खाली दहा मिनिट. ठीक आहे, वेळ दिलेला आहे आणि किती खात आहे, दहा मासे. तर बघा इथे विद्यार्थ्यांची गडबड कुठे होते ते पण मी समजून सांगेल. ठीक आहे, दहा बगळे किती, दहा मिनिटात दहा मासे खातात. ठीक आहे, तर आता आपल्याला याच्यावरनं काय इक्वेशन क्रिएट करता आलं पाहिजे की एका बगळ्याला लाग एक बगळा किती मासे खातो, समजलं का, एक बगळा किती मासे खातो आणि किती मिनिटात. लक्षात घ्या, आता ती कंडिशन समजून सांगेल, बरोबर लक्ष द्या. विद्यार्थ्यांना काही काही विद्यार्थ्यांना जे चुकीचा गैरसमज आहे ना, ते काय करतात, याला जर दहाने भाग दिला, याला पण दहाने भाग दिला आणि याला पण दहाने भाग दिला तर उत्तर काय येणार आहे मित्रांनो, प्रत्येकाचं एक. तर ते विद्यार्थी काय गृहीत धरतात की एक बगळा एक मिनिटात एक मासा खातो असं गृहीत धरतात. हे हंड्रेड पर्सेंट चुकीचं आहे, हंड्रेड नाही हंड्रेड अँड वन पर्सेंट चुकीचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, ही कंडिशन कशी आहे हे खूप महत्त्वाचं समजण्यासाठी आहे. मी थोडासा इलॉंगेट करेल, थोडासा टाइम लागेल ह्या व्हिडिओला, पण काळजीपूर्वक बघा. आता इथे काय केलं मी, याला दहाने भाग दिला तर उत्तर काय येणार आहे मित्रांनो, इथे एक, आणि याला सुद्धा दहाने भाग द्या-, द्यावा लागेल, समजलं का. तर इथे काय होणार आहे, एक बगळ्याचा वेळ काढू, एक बगळा आहे, लक्षात घ्या, इथे बगळे लिहिलेल्यानंतर हा एक बगळा. ठीक आहे, तर एक बगळा किती मासे खाईल, इथे दहा बगळ्यांना दहा मासे लागतात, म्हणजेच एका बगळ्याला किती मासे राहतील, खायला किती भेटतील, एक. एक बगळा एक मासा खाईल, समजलं. पण इथे एक मिनिटात खाणार नाही हे लक्षात ठेवा. का बरं माहिती आहे का, त्याचं कंडिशन समजून सांगतो की एक बगळा एक मासा एक मिनिटात का बरं खात नाही, ही कंडिशन कशी आहे समजून सांगतो. बघा नॉर्मली समजा हे ठेवलेले काय मित्र, हे जे आहे ना हे मित्रांनो मासे आहे, एक दोन तीन चार पाच, ठीक आहे, कन्सिडर करा. आता इथे दहा मासे दिलेले आहे, तसे दहा मासे असतील आणि ते खाणारे किती आहे बगळे, समजा असा एक एक बगळा, समजा हा बगळा आहे आणि हा मासा आहे, ठीक आहे. तर लक्षात घ्या, हा बगळा मी जेव्हा स्टॉपवॉच असते ना आपली, जसं आपण तुम्ही रनिंगला जाता, पोलीस भरती वगैरेला जात असणार कोणी काही विद्यार्थी, तर स्टॉपवॉच स्टार्ट होते एका जागेवर, ठीक आहे. ही स्टॉपवॉच स्टार्ट झाली, तर स्टॉपवॉच स्टार्ट केल्यानंतर हा बगळा, हा जो बगळा आहे ना, हा मासा खाणं स्टार्ट करेल. तर हा जेव्हा स्टार्ट करेल तेव्हाच हा पण स्टार्ट करेल, तेव्हाच हा पण बगळा स्टार्ट करेल या माश्याला खायला, समजत आहे. म्हणजे जे बगळे मासे खात आहे ते सोबतच सुरू करताय खायला, म्हणून त्यांना काय होतं दहा मिनिटं लागत आहे. म्हणजेच एका बगळ्याला दहा मिनिटं लागत आहे एक मासा खायला, समजत आहे का? एका बगळ्याला दहा मिनिटं लागत आहे एक मासा खायला, लक्षात येत आहे का? काही विद्यार्थ्यांना काय काय होत आहे माहिती आहे का, की एक बगळा एकच मिनिटात एक मासा खातो, असं नाहीये. तर ही कंडिशन कशी झाली असती, एक बगळा एक मिनिटात एक मासा खातो, ही कंडिशन कशी झाली असती? समजा मी म्हटलं असतं की पहिला बगळा स्टार्ट करेल, ठीक आहे, मासा खाणं, आणि त्याचा मासा संपल्या संपल्या दुसरा बगळा स्टार्ट करेल. तर अशा कंडिशनमध्ये काय होईल, एक बगळा एक मिनिटात संपवतो तर दहा बगळे दहा मिनिटात दहा मासे संपवतील, अशी ती कंडिशन आहे. पहिले हा सुरू करेल, मग याचा संपला की मग हा सुरू सुरू करेल, मग याचा संपला तर हा सुरू करेल, तेव्हाच एक मिनिटात बगळा संपवेल. पण ही कंडिशन तशी मांडलेली आहे का नाही? लॉजिकल गोष्ट आहे की जसं रेस स्टार्ट होते तर सोबत सगळे स्टार्ट होतात, तसंच हा बगळा हा मासा खायला जेव्हा स्टार्ट करेल तर हे प्रत्येक दिलेले जे बगळे आहे बाकीचे दहा ते सुद्धा सेम टाइमला स्टार्ट करतील, ठीक आहे. आणि असा प्रत्येक बगळा जो आहे ना त्याला किती वेळ लागत आहे, दहा मिनिटं, समजत आहे का? दहा मिनिटं, प्रत्येक बगळ्याला दहा मिनिटं लागत आहे. तर मी जेव्हा इथे दहा बगळे दहा मिनिट दहा मासे लिहिले, तर जेव्हा इथे एक लिहिलाय, इथे एक लिहिलाय, पण मिनिट किती लागणार आहे तो एक बगळा एक मासा संपवायला, लक्षात आलं का? एक बगळा एक मासा संपवायला दहा मिनिटच लागत आहे. मग आता हे झाली कंडिशन वरून आपण हे केलंय. तर आता विचारलेलं काय बघा, तर वीस बगळे वीस मासे, बघा वीस बगळे दिलेले इथे. आता बगळे किती झाले इथे वीस, ठीक आहे, दहा होते तर आता इथे वीस बगळे झालेले आहे. आणि मासे किती खात आहे वीस. मग आता काय झालं या कंडिशनला इथे काय झालं वीसने गुणलं, सेम मग इथे पण वीसने गुणलं, समजलं? म्हणूनच इथे वीस आले ना, इथे जे एक होते वीस गुणिला एक वीस आले, म्हणजेच वीस बगळे वीस मासे, इथे पण वीसने गुणलं इथे एक, ठीक आहे, वीस बगळे वीस मासे किती मिनिटात खातील? परत तेच मित्रांनो, वीस बगळे वीस मिनिट वीस मासे किती मिनिटात खातील, तेवढ्या सेम टाइमला खातील ना, समजलं का? दहा मिनिटातच खातील ते. आता याला तुम्ही लॉजिकली विचार करा बघा, हे जसे बगळे लिहिले होते, इथे बगळे जे दिले होते मी, ठीक आहे, यांचे मासे दिलेले होते. ठीक आहे, तर आता तुम्ही परत इथे याला लॉजिक लावून बघा. ठीक आहे, पहिले दहा बगळे होते, दहा मिनिटात खात होते. आता काय झाले, वीस बगळे, वीस मासे झाले. प्रत्येकी किती मासा भेटत आहे खायला? या बगळ्याला एकच मासा भेटत आहे, या सुद्धा बगळ्याला एकच मासा भेटत आहे, या बगळ्याला सुद्धा एकच भेटत आहे. पण आता किती झाले टोटल बगळे वीस झाले. ठीक आहे, पण मासे पण वीस झाले, म्हणजे प्रत्येकासमोर एक एक मासाच ठेवलेला आहे ना, तर एक मासा एक बगळा दहा मिनिटात खात होता. आता आता काय झालं, वीस मासे वीस बगळे तेवढ्याच मिनिटात खातील. समजलं का मित्रांनो? जर तुम्हाला हा प्रकार समजला नसेल तर प्लीज कमेंट करा, कारण की याच्यानंतर उद्या जो एक अपलोड होणारा व्हिडिओ आहे तो प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता आला पाहिजे. जर तो सॉल्व्ह करता नाही आला तर तुमचं गणित खूप जास्त वीक आहे. समजलं का? तुम्हाला असे जर गणित नाही जमले तर तुम्हाला Police Bharti या परीक्षेत येणारे गणित जमत नाही. समजलं का? मग जर पोलीस भरतीतला जर प्रश्नाचे उत्तर तुम्हाला बरोबर येत नसतील सॉल्व्ह करता, तर तुम्ही जर तलाठी या परीक्षेसाठी जात असणार किंवा M P S C ला जाणार असणार, ठीक आहे, म्हणजे ह्या सुद्धा परीक्षा देत असणार, तर तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. म्हणजे अभ्यासाची लेवल वाढवावी लागेल मित्रांनो तुम्हाला. ठीक आहे, उद्याचा व्हिडिओ वेगळा राहील आणि तुम्हाला तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. प्लीज उद्याचा आणि हा प्रश्न सेम गृहीत धरू नका. ठीक आहे, आणि उत्तरं कमेंटमध्ये करा जेणेकरून समजेल की तुम्हाला उत्तरं सॉल्व्ह करता येतात की नाही या प्रश्नाचे. ठीक आहे.